काय मग कसं वाटतंय यांना? आज पप्पाने काय गुलाबी गुलाबी केलंय का पिवळं पिवळं केलंय? रंगीबेरंगी केलंय वय. सगळीकडे अशा माळा लावल्यात. आज आमचं ते सकाळी मला वाटतं एक वाजल्यापासून आवाज त्यात. तर हो का इकडं सगळ्या माळाच माळाच माळा माळाच माळा.
खाली पडली.
तर इकडच्या लावल्या नाहीत अजून पप्पांनी.
मला जरा एक
वर हो का छान असं. आणि माझा चालला होता स्वयंपाक.
मला तुझी बर्थडे मला तुझी बर्थडे
तिकडं तिकडं तुम्हाला दाखवते मी. ए बाळा अण्णा ते भाजी हलव र. आज लय काम आहे, तुम्हाला थोडा थोडा सगळा व्हिडिओ काढून दाखवते. दुपारपासून व आबाद त्यात लिंबाव चढलं, इकडं इकडं तिकडं बल लावलं. आत नाही का लावलं बल? टाका तिकडं पण लावलं असं. तरी पण अंधारच पडतोय काय? होय सगळीकडे लावलंय. हिकडच्या मधल्या माळा नाहीत लागल्या का? काढल्या होत्या? असं द्या. नाचती वय, नाच नाच. तिकडं धिंगाणा चाललाय, ज्ञानू तिकडं अभ्यास करते. काय झालं काय झालं? ठेच लागली वय. चला आज आरती कोण करणार आहे? सगळ्यांना बोलवा, दीदीच्या मम्मीला ह्यांना बोलवा, मग बोलवायचं इथं.
मन सोने मात्रे मन कामना पूर्ती.
जय देव जय देव लंबोदर पीतांबर फणीवर वंदना सर्व सुंदर वक्रतुंड त्रिनयना दास रामाचा वटपाळी सन्ना संकष्टी पावावे निर्वावे रक्षावे वंदना जय देव जय देव.
सर्व दास रामाचा वटपाळी संकष्टी पावावे मिरवावे रक्षावे.
चंदनाची ओटी कुंकुम केशरा केलं दाखवा.
ओटी कुंकुम केशरा.
आज आमच्या अश्विनीने मोदक केलेले आहेत बर का.
मी केलेलं आहे.
कुणी
अरे देवा.
मी लाटले ती.
तू लाटल्यात का? बर. अशी कसं छान झालेली आरती, मस्त साधे सोपं आपलं. आणि कॉन्ट्रॅक्ट आमच्या चिवकड दिलंय सगळं.
चहा घे.
साखर दे ह्याच्यात.
अगं मोदक दिला की आता, साखर राहू दे.
हा मोदक छान केला अश्विनीने केला. मग म्हणलं उद्या मी करते आपलं दिसा रोज एकीने करायचं, उद्या मी परवा लगेच तिने आपलं रोज. होय अश्विनी? आणि तुम्ही कधी आणताय हो मोदक करून?
काय आम्ही वय तुम्ही म्हणसान तवा आणतो.
हा कधी पण आणणार आहो, होय का नाही?
बर बर आणू आम्ही.
आता जेवण जायचं मग काय.
आ लय
केली मटकीन भाकरी. ही दोघं भाऊ भाऊ कुठं गेली काय बाई?
बसल्यात गप्पा मारत.
इकडं कसली घरी माणसं आले ती दोघं तिकडं काय बोलत बसलेत काय जणू. झाली छान आरती. तुम्ही म्हणलेल ना हे घरी होतं. बसा की भाऊ, का लगेच चालला तिकडं जाता का? कसं वाटतंय बरं? होय इरबळ कमाल केली अरे आज. झाड तर काय चकाचकाच करतंय.
खोबरं, गूळ, काजू, बदाम, इलायची. धराचा.
हम्म त्यांना दे सगळ्यांना एकंदरीत असं सगळ्यांना छान असं झाले. झाली बाबा एकदाची आरती आणि मोदक पण खाल्लं बाबा. रोज चाललं होतं. मस्त झाले बरं का मोदक, छान केल्यात आमच्या अश्विनीने.
मी केलेला मोदक खाते.
मला उकडीचं करायचं पण हे म्हणलं नको, तळल्यालाच आवडतं मला.
उकडून कसं करतात ग?
उकडून का?
हम्म
माहिती पण नाही. तांदळाचं पीठ, तूप टाकायचं.
हम्म हम्म
अं, म्हणजे आता पिठाच्या ह्याने हे घ्यायचं, पिठाच्या ह्याने पाणी घ्यायचं, पाणी उकळवायचं, त्यात तूप टाकायचं एक दोन चमचा.
काय हम्म हा
ते पीठ त्यात हे करून घ्यायचं चांगलं भिजवून, म्हणजे हाटून घ्यायचं, असा गोळा झाला पाहिजे.
हम्म
आणि मग ते गार करून मळायचं.
करू की मग आपण एक दिवस लवकरच करू, तांदूळ लगेच करू हे करा.
ए उकडीचं नाही तितकं चांगलं लागतंय.
हम्म असं सगळ्यांना गुड नाईट, शुभरात्री.
नाही आवडत नाही.